नमस्कार, माझं नाव कविता पानसरे. मी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरुडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या शाळेवर आहे. तर आज आम्ही एक खेळ खेळणार आहोत, अंकाचा खेळ. संख्या ओळखा, अंक ओळखा आणि त्यावर उडी मारा. गुड मॉर्निंग मुलांनो. आज आपण एक खेळ खेळणार आहोत. आता आपण जे अंक शिकलेलो आहोत की नाही, तर आता या ठिकाणी मी इथे अंक काढलेले आहेत 5, 9, 7, 8, 2, 4, 6 आणि 12. तर आपल्याला काय करायचं आहे, मी एकेका मुलाला किंवा मुलीला इथे समोर बोलवणार आहे आणि त्यांना मी जो अंक सांगेल त्या अंकामध्ये त्यांनी काय करायचं आहे, उडी मारायची आहे. आता कशी मारायची आहे, बेडूक कसा उड्या मारतो, हा हा थांबा, हा मी दाखवते अगोदर कशी मारायची ते. आता समजा मी सांगितलं 5, आता 5 हा अंक जिथं दिसल त्या अंकावर आपल्याला काय करायचंय, आकाश उडी मारायची आहे. आता हे बघा 5, जिथं 5 असेल तिथे मी उडी मारणार आहे. 5 आहे की नाही हा 5. हा, मग आता 5 नंतर समजा मी परत दुसरा अंक सांगितला, समजा आता मी 5 नंतर सांगितला 6, मग मी आता नंतर लगेच 6 वर उडी मारणार. तर असं मी ज्यांना सांगेल त्यांनी त्या अंकावर उड्या मारायच्या आणि उड्या मारून झाल्यानंतर आपल्या जागेवर जाऊन बसायचं. समजलं सर्वांना? तर आता मी सगळ्यात अगोदर बोलवते नंदिनीला. नंदिनी ये बाळ. आता नंदिनी 4 4 अंक जिथे दिसेल तिथे उडी मारायची 4च्या घरामध्ये. मार बाळ. Very good. 4 4. Nandini नंतर आता येणार आहे यश. चल यश इकडे बेटा. आता मी यशला काही अंक सांगणार आहे. आता आपण बघू तो कसा उड्या मारतो. हा यश, तू अगोदर 7च्या घरात उडी मार. व्हेरी गुड, बरोबर आहे का रे? शाबास. आता मार 5चं घर, 5च्या घरात. शाबास. शंतनूसाठी टाळ्या. यश बस बाळ तुझ्या जागेवर. यशसाठी टाळ्या. आता ये ना, आता मी बोलवते जान्हवीला. जान्हवी चल बाळ, ये इकडून पाठीमागून. जान्हवी 8, 8च्या घरात उडी मार. 8चं घर बरोबर आहे. Very good. आता मार 9चं घर. 9, शाबास. 12, 12च्या घरात उडी मार. बरोबर आहे. Very good. चल जान्हवी जागेवर बस. तर अशा प्रकारे आता आपण बोलवू हिला, आरतीला. आरती चल ये. शाबास. आरती 2च्या घरात उडी मार बेटा. बरोबर आहे. 4च्या घरात उडी मार. शाबास. बस बाळ तुझ्या जागेवर. टाळ्या वाजवा आरतीसाठी सुद्धा. आता आरती नंतर येते सुहानी. चल सुहानी. सुहानी.